तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. ऋणी आहोत आम्ही आपले, देतो शब्द सुमनांचा उपहार. ऋणी आहोत आम्ही आपले, देतो शब्द सुमनांचा उपहार. आपल्या मौल्यवान मौल्यवान वेळ दिला, आपला मौल्यवान वेळ दिला, म्हणून करतो आम्ही आपले स्वागत, म्हणून करतो आम्ही आपले स्वागत. एकदा जोरदार कार्यक्रमाच्या सत्र प्रमुख कदम मॅडम यांचं स्वागत करते. मॅडमना अशी विनंती केली आहे, इथे आपल्या शाळेमध्ये येणारा प्रत्येक आपला जो डोनर आहे तो आपल्यासाठी परमेश्वर आहे आणि परमेश्वर रूपी भावना ठेवणाऱ्या या डॉक्टर लीना पाटकर आणि डॉक्टर विनायक पाटकर यांच्याही आपण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आज हा कार्यक्रम इथे आपण करणार आहोत. या कार्यक्रमाचे मुख्य पाहुणे या शाळेच्या आपल्या मुख्याध्यापिका सौ देविका वानखडे मॅडम, तसंच आपल्या शाळेच्या सत्र प्रमुख सौ कदम मॅडम, माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आजपर्यंत कित्येक वर्ष मॅडम आहेत त्या, तर त्या गरीब मुलं आहेत, शाळेमध्ये खूप हलाखीची परिस्थिती आहे, या मुलांना काहीतरी आपल्याकडून फुलाची पाकळी मदत म्हणून व्हावी यासाठी मॅडम नेहमी त्यांच्याकडे शब्द टाकत असतात आणि त्यांच्या शब्दाला मान राखून, त्यांच्या शब्दाला कदम मॅडम नेहमी त्या मॅडमकडे गेल्यानंतर शाळेसाठी आमच्या काहीतरी मदत करा म्हणून नेहमी त्यांना काहीतरी विनवत असतात आणि त्यांच्या विनंतीला मान राखून आज कित्येक वर्ष त्या लीना पाटकर डॉक्टर आहेत, त्या आपल्याला दरवर्षी बॅगा द्यायचं काम करतायत. तर मॅडमना आपल्या सर्वांच्या वतीने मी खूप खूप मॅडमचे आभार मानते आणि ऋण व्यक्त करते आणि कदम मॅडमचे पण मी आभार मानते की त्या तिथपर्यंत आपल्याला पोचण्याचं त्यांनी माध्यम बनवून दिलेलं आहे. आणि म्हणून आजचा कार्यक्रम मॅडमनी शुभ हस्ते सर्वांना बॅग देऊन सुरू करावा अशी मी मॅडमना विनंती करते.
तुमच्या अभ्यास चांगला व्हावा आणि तुम्हाला शैक्षणिक गरजा सगळ्या पुरवाव्यात म्हणून प्रत्येक शिक्षक शाळेतला मदत करत आहे, बरोबर की नाही? प्रत्येक डोनरला भेटताय, आमच्या विद्यार्थ्यांना हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे. कालही आपण व्हिडिओ तयार केले आहेत. हां, का की अजून तुम्हाला काय मिळेल यासाठी आमचे सगळे प्रयत्न चालू आहेत. सगळ्यांची परिस्थिती गरिबीची आहे, सगळ्यांना माहीत आहे, बरोबर? म्हणूनच आम्ही तुमचं शिक्षण व्हावं, तुम्हाला शैक्षणिक कोणतीही अडचण येऊ नये यासाठी सर्व शिक्षक मेहनत घेत आहेत. तसंच सालाबादप्रमाणे दरवर्षी 20 वर्षापासून आपल्या शाळेतल्या सिनियर शिक्षिका, ज्येष्ठ शिक्षिका कदम मॅडम या, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा बरं.
बघा, डोनर हे देत असतात, परंतु त्यांच्यापर्यंत पोहोचणं, त्यांना ते पटवून देणं हे देखील त्या शिक्षकाचं कौशल्य आहे आणि ही देखील त्याची मेहनत आहे. लीना पाटकर मॅडम या जरी आपल्या शाळेमध्ये येत नाही बघा, त्या मॅडमच्या विश्वासावर त्या बॅगा देऊन देतात आणि वाटप झाल्याचे फोटो फक्त पाठवतात किंवा आम्ही त्यांना आभाराचं पत्र देतो. इतका विश्वास त्यांनी मॅडमवर ठेवलेला आहे. आणि म्हणून मी आज या मुख्याध्यापिकापदी बसताना मी त्या डॉक्टर लीना पाटकर आणि त्यांचे मिस्टर विनायक पाटकर यांचं शाळेच्या वतीने, संस्थेच्या वतीने मी त्यांचे खूप खूप आभार मानते की त्यांनी आपल्या या शाळेला आणखी मदत करावी, अशीच मदत करत राहावी आणि अशी
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
Welcome.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडेना वाट.